टान टान. तर जय आदिवासी भाऊसो. तर आज तुम्हाला भाऊ नवीन ब्लॉग येईल तुमच्यासाठी. म्हणजे जास्त करी आज ब्लॉग काढत नाही, पण आज थोडासा खास दिवस आपल्यासाठी, कारण की आज तुम्हाला भाऊ जाई राहणार एक स्पेशल ठिकाण. तुम्ही थंबनेल देखा जोया. आज तुम्हाला भाऊ जाई राहणार गाडी घ्यायला, ती बी स्वतःना पैसा सावर, पैसा ही पैसा. तर आज ना ब्लॉग पुरा देखत राहा. आपली गँग तिकडं तयारी कर राहिनी, इकडं आपला तिरमग भाऊ आणि बरोबर भाई तयारी करीन ई राहणार मस्त, त्या पैसा बिसा मोजीन ठेलत आपण. तर आता जाऊ आपण शोरूमला. तर पुढं ब्लॉग कंटिन्यू देखत राहा, कारण की बेकार मजा येईल. काही सो फायनली त्यासनी तयारी होई गई. ही लागा त्याट गोरख राय ग्या रे. अरे
रे.
पैसा तेव्हा
ना.
तर फायनली गाईज एवढी भारी पोतडी घेणे आपण जायला ना आता पावडा खावाला.
अरे ते मग लाखवत.
यात लाखत ते आता देवाला चालला आहे. देखा भाऊ, पैसा केवढी इज्जत, पैसा येवात घालीन की चालला. ये गरीबों की पॅकेट, गरीबों का पॅकेट है.
हा. पाच ते 2 रुपयाने चालते.
तर चला मग आता भेटू डायरेक्ट ताराबाद. टाटा, एन्जॉय. माई प्रो माणूस. तर भाऊसो, आपण आता चांगला कामसाठी जायला जाऊ, त्यामुळं पहिले आपला भोले बाबांना दर्शन लेऊ. तर चला मग पाय बी पडू, मग निघू लगेच आटे पटापट ब्लॉग पुढे देखत राहा तुम्ही. चला.
निकल चुके हैं अभी ताराबाद. तर ताराबादला आपला शोरूम
आपला
आपला आपला
फुकट गाडी
आपला नाही, आपला कॅन्सल, आपला नाही. या जोरदार पक्का फुकट टायर आता त्याच्यामुळे आपला शोरूम नाही कॅन्सल. लोकसात हो. चला मग भेटू आता डायरेक्ट ताराबाद मग, कारण की पक्का मोठा व्हिडिओ होईल. दिवसा आपण फायनली लागणार शोरूमला आपली गाडी घ्यावाला. तर आपला त्र्यंबक भाऊ आणि गोरख भाऊ जायला तर ते मजा बसेल. तर चला मग तुम्हाला दाखवू. रिंग नाही आणि गाडी आय मग घेवाला का मलाच माहिती मग आई घेवाला काय तो आपल्याला येईल नाही काय शिकत आहे. आई गोरख भावला लेवा नाही, आई त्र्यंबक भावला लेवा नाही, आई त्याला आई गोरख भावला.
काय रे पैसा आतडी राहणार का नाही ई?
मार्केटला पासबुकच माहिती.
बाकी नाही अजून कंक आलेले आहेत.
तीन तीन पासबुक वापरतो आम्ही.
<laughs>
काय काय
हम्म.
50 50. चला नेक्स्ट.
तर भाऊ आपल्याला घरपर्यंत जावायला पेट्रोल बी टाकी दिलाय ना हो भाऊ.
या.
एवढा सावटा दिलाय ना, म्हणजे एवढी मोठी गाडी शोरूम वाला सांगता की 2 लिटर ठेवा ना बुवा, त्यात अर्धा लिटर बी देता नाही. पंपापर्यंत जावा ना पेट्रोल दिला भाऊ. काय विषय नाही, आपण पंपावर जाऊन फुल करली हो आपली टाकी.
त्याला ती डबल नाही दिलं का रे? पाणी जाऊन करता पाणी बिणी घेतलं.
तुम्ही फक्त व्हिडिओला लाईक कर द्या आपले.
ऐका हो ऐका.
अरे या भाऊशी आपला सगळा सबस्क्रायबर होई जायला तर ती खुशी मग ते आपल्याला पेढा चारतील. त्या पेढा काय नाही आपण येडा हो. तर आता आपली गाडी वॉश होईल, म्हणजे दवाईल दही आणि लगेच शोरूम बाहेर निघील. मग तर मग काच काच पुढे निघू, आपण काय गरीबच हो.
तोडानी तोडाना काम करे, तोडी आना तोडाना काम करा.
तर भाऊसो आता तुम्हाला ऐकायला लागणार की आपी तोडीला येणार आणि भाऊ जोडी देणार आहे, म्हणजे तुम्हाला समजी घ्या. यो तुम्हाला कोणती गाडीवर लोन पाहिजे तर आता नंबर टाकी देईल, भाऊला कॉन्टॅक्ट कर जा, भाऊ लोन कर दे गाडी असा.
गाडी वडान.
आणि गाडी हप्ता नाही भरा तर त्या सर येता आणि डायरेक्ट गाडी घे जातील ते मग किडनी किती पण हप्ता टाईमला भरत.
जय भोले.
फायनली भाऊ आपण गाडी घी आपली आणि घरी लागेल हो, देखो या घरी लागणार आपली गाडी बी लागी. तर thank you, thank you, thank you YouTube family आणि इन्स्टा फॅमिली, खास करी यूट्यूब फॅमिली, की यूट्यूब फॅमिलीमुळंच आहे गाडी घेवायनी. तुम्ही एवढा व्हिडिओसाला प्रेम दाखवतास, एवढा काय काय करतास की तुमनीमुळं थोडासा ये मिल जाता है, तो इसके वजह से ये लिया. तो thank you YouTube family, अशाच प्रेम दाखवत राहा. तुम्हाला भाऊ तुमच्यासाठी अजून चांगला व्हिडिओ बनवत जाईल आणि मला बी काहीतरी हौसा त्या बी पुऱ्या होती. तर ब्लॉग आज ना आता एंड कर आहे ना, ब्लॉगला लाईक कर दे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर ठेवा. लगेच आपला एकदम अजून तुफान कॉमेडी व्हिडिओ राहिला आता पुढं अजून. तर चला मग, टाटा, बाय बाय.